श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश ज्या ज्या स्वामी प्रिय बाळांपर्यंत पोहोचवल्या जात आहे त्यांचा भाग्योदय निश्चितच होणार आहे. म्हणूनच स्वामींनी हसत मुखाने आज भक्तांवर आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी या संदेशाची योजना तुमच्यापर्यंत पाठवली आहे. जे कोणी हा संदेश ऐकत आहेत त्यांच्या मनावर सुखद परिणाम करणारा, त्यांच्या आयुष्यात भरभराट आनंद देणारा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश मनपूर्वक स्वीकार केल्यास स्वामी माऊलींच्या आशीर्वादाने प्रत्येक भक्ताला आनंदाची प्राप्ती होईल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज आणि आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि पवित्र आहे. कधीकधी विचारात काही नकारात्मक ठेवू नका आणि आपल्या वागण्यातही ते दिसू देऊ नका, कारण कधी तुमच्या मनातील पवित्रता मी ओळखतो, तुमच्या मनातील प्रश्नही मी ओळखतो. म्हणूनच आज हा दैवी संदेश मी तुमच्यापर्यंत पाठवत आहे. तुमच्यासाठी अद्भुत आनंददायक आशीर्वाद घेऊन आलेला, आनंदाची बातमी घेऊन आलेला हा दिव्य संदेश आहे. तुझ्या अनेक काही प्रश्नांची उत्तरे तुला यातून देण्याचा प्रयत्न होणार आहे. जर तू पुढील काही मिनिटे हा संदेश एकाग्र चित्तात मनपूर्वक ऐकत राहिलास तर माझा आशीर्वाद तुझ्यापासून दूर नाही. बाळा, मला तुझी मदत करायची आहे आणि ती कोणत्या मार्गाने, कशा पद्धतीने, कशा प्रकारे तुझ्यापर्यंत पोहोचेल याचा विचार करत वेळ घालवू नको. आपले कर्म करत राहा. मला तुझी मदत ज्या वेळेस करायची आहे तेव्हा काही संकेतही तुला मिळतील. कधी तुझ्यापर्यंत या संदेशातून संकेत येतील तर कधी मनोमन तू ते ओळखून घेशील, कारण माझ्या भक्तांना मी असे आशीर्वाद प्रदान करतो ज्यामुळे माझे संकेत ते ओळखू शकतात. माझ्या प्रिय बाळा, मला ज्या ठिकाणी तुला पोहोचवायचे आहे त्या ठिकाणी मी तुला माझा हात धरून नेणार आहे. चिंता नसावी. एकाग्र मनाने हा निश्चिंत मनाने संदेश ऐकत राहा, कारण याची योजना तुझ्यासाठीच आहे. तुझे मन सैरावैरा धावत आहे. खूप काही प्रश्न, गोंधळ मनात निर्माण झालेला असताना मी तुझ्यासाठी दैवी आशीर्वाद पाठवतो आणि तुझ्या मनाला स्थिर आणि शांततेचा आशीर्वाद प्रदान करतो.
आज ज्याप्रमाणे तू माझ्या मुखावर हास्य पाहत आहेस ना, त्याचप्रमाणे हे स्मित हास्य तुझ्या मुखावर सुद्धा मला पाहायचे आहे. लवकरच तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद घेऊन मी तुला आशीर्वादित करेल. बाळा, काही त्रास, काही क्लेश तुम्ही सहन केले आहेत, पण आता मात्र त्यांची वेळ तुमच्या जीवनातून संपवण्यात येणार आहे. काळजी नसावी, कारण तुमचा देव निरंतर तुमच्या पाठीशी उभा आहे. जेव्हा तुम्ही देवाला आठवण करता, नामस्मरण करता, तेव्हा मी सदैव तुमच्या अवतीभोवतीच आहे आणि तुमच्या अवतीभोवती ते संरक्षण कवच निर्माण करतो आणि त्यामुळे तुम्ही संपूर्णपणे सुरक्षित आहात. कोण तुमच्या विरोधात कार्य करतं किंवा कोण काय करत आहे याकडे जास्त लक्ष पुरवल्यापेक्षा आपण काय करतो याकडे लक्ष पुरवा. तुमच्या कर्मातूनच तुम्ही पुढे जाणार आहात. तुमची विशेषता तुम्हाला अधिक प्रावीण्य प्रदान करेल. तुमची विशेषता तुम्हाला अधिक उंचावेल, म्हणून त्याकडे लक्ष पुरवा. तुमच्यात काय गुण आहेत, कोण तुम्हाला काय नावे ठेवतो याकडे दुर्लक्ष करा आणि मी काय देऊ शकतो याकडे लक्ष पुरवा. जेव्हा तुम्ही याकडे लक्ष पुरवाल ना, तेव्हा तुमच्यासाठी अद्भुत आनंददायक आशीर्वाद येऊ लागतील. तुमच्या जीवनाची जडणघडण या प्रकारे घडेल की तुम्ही सर्वोत्कृष्ट कार्य करू शकाल. तुम्ही जेव्हा काही इच्छिता तेव्हा त्या इच्छेच्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करता ते मनोभावे करा. होय, मला माहीत आहे की काही अडचणी आहेत, काही मार्ग तुम्हाला दिसत नाही. तेव्हा तुम्ही शोध घेऊ लागता तेव्हा ते मार्गही मीच तुम्हाला दाखवतो. तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठीच आज या संदेशाची योजना तुम्हाला देण्यात येत आहे. तुम्ही भाग्यशाली आहात. तुमच्यासाठी दैवी आशीर्वाद आणि दैवी योजना आहे. जर तुम्ही त्या दैवी योजनेचा भाग बनू इच्छित असाल तर आत्ताच होय देवा, मीही दैवी योजनेचा भाग बनू इच्छितो असे टाईप करा. अनेक मार्ग आहेत ज्या मार्गावर तुम्हाला चालायचे आहे, पण सुरुवात कुठून करावी हे तुम्हाला कळत नसेल तर कधीकधी वेळ शांततेत घालवा. ज्या प्रश्नांची उत्तरे सध्या तुमच्याकडे नाहीत किंवा ती मिळणे तुम्हाला अवघड वाटत आहेत ती देवाच्या चरणाशी स्वाधीन करा.
कारण तुम्ही नक्कीच त्यांची उत्तरे काही काळातच आशीर्वादामार्फत प्राप्त कराल. नामस्मरण ही दैवी शक्ती आहे, ज्यामुळे दैवी शक्तीतील आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात. जर तुम्हीही स्वामी माऊलींचे दैवी आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल, खूप काही समस्यातून, त्रासातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असाल, तर देवाचे नामस्मरण तुमच्या मनाला शांतता, धीर आणि स्थैर्य प्रदान करणारे आहे. श्री स्वामी समर्थ हा जप मनपूर्वक, शांततेत आणि एकाग्र मनाने केल्यास तुमच्या खूप काही प्रश्नांना उत्तरे स्वामी स्वतः देतील. तेव्हा धीर ठेवा, संयम ठेवा आणि संपूर्ण श्रद्धा भगवंतावर ठेवा. जेव्हा जेव्हा तुम्ही श्रद्धा आणि विश्वासाने देवाला हाका माराल तेव्हा तेव्हा देव कुठल्या ना कुठल्या स्वरूपात तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरे देतील. कधीकधी या संदेशातून तर कधी तुम्हाला तुमच्या मनातून उत्तरे प्राप्त होऊ लागतील. तेव्हा धीर खचून जाऊ देऊ नका आणि आशा सोडू नका. आशा ठेवा ती परमेश्वराकडून.
अनंत अडचणीतून.
मार्ग निघताना तुम्हाला दिसून येईल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाने तुमची निवड केली आहे. तुमच्या मुखावर स्मित हास्य देण्यासाठी स्वामी माऊलींनी या संदेशाची योजना तुमच्यापर्यंत पाठवलेली आहे. तेव्हा तुम्ही भाग्यशाली आहात, स्वामींचे प्रिय बाळ आहात, म्हणूनच स्वामींनी या संदेशाची योजना तुमच्यापर्यंत दिली आहे. तुमच्या मनातील गोंधळ संपावा, तुमच्या मनाला एकाग्रता आणि आशीर्वादांची प्राप्ती व्हावी म्हणून या संदेशाची योजना तुमच्यापर्यंत देण्यात येत आहे. तुमचा अमूल्य दिलेला वेळ कुठेही व्यर्थ जाणार नाही. तर स्वामी माऊलीच्या ध्यानात, नामात या क्षणालाही तुम्ही आहात तेव्हा हा वेळही तुमचा सार्थकी लागेल. स्वामी नामाचे चिंतन करत राहा. स्वामी नामाचे श्री स्वामी समर्थ या जपाला जपत राहा. तितकेच स्वामी माऊली तुम्हाला जपणार आहेत यावर विश्वास आणि श्रद्धा ठेवा. आपल्या श्रद्धा आणि भक्तीला अधिक वाढवण्यासाठी या संदेशाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. कुणाच्या हरलेल्या मनाला पुन्हा उभारी येण्यासाठी तुम्ही केलेला एक प्रयत्न पुरेसा होईल आणि स्वामी माऊलींची कृपापात्र तुम्ही व्हाल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा अपेक्षा पूर्ण करोत. स्वामी माऊलींना प्रार्थना करा, हे स्वामी राया, मी तुमच्या शरण आलो आहे. माझे नामस्मरण तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे, तर मला त्यासाठी अनुभव द्या. स्वामी माऊली, माझ्या जीवनातून संकट, त्रास, आपदा, विपदा सर्व काही दूर करा आणि मला आशीर्वादाने परिपूर्ण करा. आज मी या संदेशाच्या माध्यमातून तुमच्या जवळ येऊन पोहोचलो आहे. माझी प्रार्थना स्वीकार करा, स्वीकार करा. हे स्वामी माऊली, माझी प्रार्थना स्वीकार करा. याप्रमाणे स्वामी माऊलींना मनाप्रमाणे प्रार्थना करा. नक्कीच देव स्वामी माऊली तुमची प्रार्थना ऐकतील यावर विश्वास ठेवा आणि तुमच्या इच्छाही पूर्ण होतील आणि तुम्ही आशीर्वादित बाळ व्हाल. ही इच्छा आणि अपेक्षा स्वामीचरणी समर्पित. स्वामी माऊलींना तुमच्या सर्व काही इच्छा सांगा आणि त्या पूर्ण करण्यासाठी एकदा प्रार्थना करा, कारण देव प्रार्थना ऐकतात.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. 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 Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth.